वाशीम जिल्ह्यात संत्रा पिकावर डिंग्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. नुकत्याच झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं डिंग्यानं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. यामुळे विदर्भातला संत्रा उत्पादक संकटात सापडलाय.
वाशीम जिल्ह्यातल्या मुंगळा गावातले संत्रा उत्पादक शेतकरी सध्या चांगलेच त्रस्त आहेत. संत्र्याच्या झाडांवर डिंक्याचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. त्यामुळे शेतकऱ्यांना नेमकं काय करावं हे सुचत नाहीये. गावातल्या प्रकाश राऊत यांच्याकडे 2 हेक्टरवर संत्र्याचं पीक आहे. हे संपूर्ण पीक डिंक्याच्या प्रादुर्भावानं संकटात सापडलंय.
16 फेब्रुवारी दरम्यान 2 वेळा गारपीट झाली आणि ती मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे संत्र्याच्या बुंद्याला चांगल्या प्रकारे मार लागला गारेचा. त्याच्यानंतर 15 दिवसांनी हा डिंक्या रोग आढळून आला. तिथे शेतकरी हतबल झाले. शेतकऱ्यांना डिंक्या रोगामुळे बागा 50% अधिक उद्ध्वस्त होण्याचे संकट शेतकऱ्यासमोर आहे. त्यावेळेस कृषी विभागाने आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतच असतात, पण यावेळेस मार्गदर्शन करून शासनानं आम्हाला या संत्रा बागा वाचवण्यासाठी कुठेतरी मदत करावी आणि संत्रा बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून हेक्टरी 1,60,000 रुपये अनुदान द्यावे अशी शेतकऱ्याची मागणी होत आहे.
प्रकाश राऊत यांच्याप्रमाणे गावातल्या अनेक शेतकऱ्यांच्या संत्रा बागेवर डिंक्याचा प्रादुर्भाव झालाय. या शेतकऱ्यांना सध्या डिंक्याचं नियोजन कसं करावं हे लक्षात येत नाही. डिंक्याग्रस्त शेतकऱ्यांना कृषी विभागानं तसंच तज्ज्ञांनी तांत्रिक मदत करावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
या बागेवर खूप डिंक्या रोगाचं प्रमाण झाल्यामुळं शासनानं याच्यावर त्वरित दखल घ्यावी आणि जे आमचे मुगळा गावचे जे तालुका कृषी अधिकारी असो वा जिल्हा कृषी अधिकारी असो, आणि याच्यामुळं या डिंक्या रोगामुळं जे धोक्याचं प्रमाण जे आहे हे 50% वर वाढू शकते.
काय काय धोका होणार आहे?
आता जर आटोक्यात जर नाही आणलं तर आमच्या या शेतकऱ्याच्या बागा ह्या नष्ट होण्याच्या प्रमाणात खूप होऊ शकतील. म्हणून यांनी आम्हाला त्वरित या गावामध्ये येऊन आणि आम्हाला चांगलं मार्गदर्शन करावं.
संशोधक, कृषी विभाग तसंच शेतकऱ्यांनी एकत्रितपणे डिंक्यापासून बचावासाठी पुढे येणं गरजेचं आहे. रासायनिक, सेंद्रिय तसंच नैसर्गिक शेतीच्या प्रयोगांचा अवलंब करून डिंक्या नियंत्रणात येतो की नाही हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. Manoj Jaiswal, news18 Lokmat, Washim.